बोधगया महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा आणि महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाच्या ताब्यात द्या ही मागणी घेऊन बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने भायखळा ते आझाद मैदानापर्यंत महामोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांच्यासोबत अनेक संघटनांनी पाठिंबा दिला.
निघू नये यासाठी जेवढे प्रयत्न करताय तेवढे केले. भायखळा स्टेशन मध्ये लोकांना उतरू दिलं नाही, एवढं सर्व केलं तरी सुद्धा तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं या इथे आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आणि मला माहिती आहे तुम्ही बाबासाहेबांची औलाद आहात, क्रांती केल्याशिवाय मागे हटत नाही. आपल्याला आता काही झालं तरी तथागत भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं ते महाबोधी बुद्धविहार हे बौद्धाच्या ताब्यात आलंच पाहिजे. आणि यासाठी आपला हा लढा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आजचा हा जरी किती प्रयत्न केला सरकारने तरी हा मोर्चा अपयश करण्याचा, त्याला अपशकुन करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणेला घेऊन केला तरी हा मोर्चा प्रचंड निघालेला आहे. आणि म्हणून मला देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना सांगायचं आहे, तसंच त्या तिथे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारना सांगायचं आहे की तुम्ही दोघांनी ताबडतोबीनं निर्णय घ्या आणि बौद्धांचं महाबोधी बुद्धविहार हे आमच्या ताब्यामध्ये द्या. आणि यासाठी एवढी लोक आलेली आहेत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आता या इथे पहिल्यांदा आपल्याकडे खास करून बुद्धगयाला बुद्धविहार त्या महाबोधी बुद्धविहारामध्ये ज्यांनी उपोषण करून इथे आलेले आहेत ते भक्त इथे आहेत, ते ते भिक्षुगण आपल्याला तिथे त्या भिक्षूंवरती किती अन्याय केला जातोय.
गोष्ट आपल्या समोर मांडण्याचं काम केल्या जाते. शिवाजी महाराज महाराजांपर्यंत ह्या ज्या काही गोष्टी निर्माण होतात आणि शिवाजी महाराज सुद्धा सम्राट अशोकाची एक कार्यपद्धती आपल्या समोर ठेवत असताना ती कार्यपद्धती स्वराज्यामध्ये पूर्णतः प्रस्थापित करण्याचं काम केल्या जाते. आणि शिवाजी महाराजांनी अगदी जाणीवपूर्वक सम्राट अशोकाची कार्यपद्धती ते महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलं आणि इथल्या लोकांना ती कार्यपद्धती लोकांना लोकांसाठी एक अधिकार, समान अधिकार असावा याची जी पेरणी या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केली, तिथे जाणीवपूर्वक शिवाजी महाराजांनाही सुद्धा बदनाम करण्यात आलं आणि त्यांना या ठिकाणी विष देऊन मारण्याचं काम केलेलं आहे. कारण या शिवाजी महाराजांच्या राज्य कार्यामध्ये सुद्धा पंचशिलाचा अंतर्भूत पाया या ठिकाणी तुकोबारायांनी मांडला आणि तुकोबारायाची शिकवण सुद्धा ती अत्यंत महत्वाची येते. आणि वारंवार ही जी जाणीवपूर्वक आपल्याला प्रतिमा निर्माण करताना दिसतात की आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं पाहिजे. हे ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी जे जे बोधिसत्व किंवा जे जे महापुरुष जन्माला येतात त्या महापुरुषांना इथं हाणून पाडण्याचं आणि बदनामी करण्याचं षडयंत्र इथल्या मनुवादी लोकांनी सुरू केलेलं आहे. कालांतराने सुद्धा बुद्धाला बदनाम करण्याचं काम केलं, पण अनेक देशातल्या जागरूक बौद्ध लोकांनी याकडे पाठ वळून बघितलेलं नाही, जाणीवपूर्वक डोळे उघडून बघितलं आणि तो संघर्ष या ठिकाणी कालांतराने चालू ठेवला गेलेला आहे. हा संघर्ष आजपर्यंत येऊन ठेपला आणि आजपर्यंत हा संघर्ष येऊन ठेपत असताना ही अत्यंत आमच्या अस्मितेची लढाई आजच्या दोन हजार पंचवीस मध्ये येऊन ठेपली. आनंदराज साहेबांनी जाणीवपूर्वक याला दुय्यम स्थान ह्या गोष्टी देण्याचं काम केलं असं की इथे शिवाजी महाराजांचा जो कार्यभाग आहे तो प्रस्थापित होण्यासाठी जाणीवपूर्वक मौर्य साम्राज्य या ठिकाणी निर्माण होणं म्हणजे सम्राट अशोकाची भूमिका आणि सम्राट अशोकाने केवळ फक्त लोककल्याणासाठी जो दसकलमी कार्यक्रम या ठिकाणी बुद्धाच्या तत्वातून मांडला आणि तो दसकलमी कार्यक्रम शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये निर्मिती करण्यासाठी प्रयत्नशील झाले. तो संभाजी महाराजांच्या सुद्धा या कालखंडातला भाग आहे. एकंदरीत हे चळवळ उभी करण्यासाठी एका क्षत्रियाने, एका राजाने आणि एका बुद्धिस्ट राजाने दुसऱ्या बुद्धिस्ट राज्याचा आदर्श घेतला आणि इथं पुन्हा मानवतावाद निर्माण करण्याचं काम केलं. पण हे सगळं एक करत असताना जाणीवपूर्वक आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की तुकोबाराया पंढरपूरच्या मंदिरात कधी जाताना दिसले नसतील, पण पंढरपूरच्या मंदिराची वारंवारता त्यांनी या ठिकाणी बुद्ध रूप इथं प्रकट करण्याचं काम केलं. कारण पंढरपूरचं मंदिर आणि बुद्धगयाचं हे मंदिर हे दोन्ही प्रतिमा एकच आहे. कारण महारक्षिताने महारक्षित ज्यावेळेस या ठिकाणी आले त्या महारक्षिताने या पंढरपूरची निर्मिती केली आणि पंढरपूरची निर्मिती केली असताना तिथं दुसऱ्या बुद्धाची प्रतिस्थापना केली. कारण इथला कन्नड भाग जो आहे तो कन्नड हा जो केरळचा भाग पर्यंत जातो हा महाराष्ट्रातला मुख्य प्रमाणातला भाग येतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.